नमस्कार, माझं नाव चेतना शिरोडकर. आम्ही स्वयंभूची गाडी घेतली आहे. त्याच्यावर आम्हाला एक महिना झाला आहे आम्ही जे स्टार्टअप केले आणि चांगलाच खूप छान रिस्पॉन्स आहे. आम्ही याच्यावर मिसळ पाव, भुर्जी पाव, ऑमलेट पाव, किमा पाव आणि लंच अशा व्हेरायटीज ठेवलेल्या आहेत. माझी सून आणि मुलगा ह्या गाडीवर कंपल्सरी बघत आहे. मी त्यांना घरून बनवून देते आणि ते हे सांभाळते.
नमस्कार, माझं नाव मंगेश प्रकाश शिरोडकर आहे. ही माझी बायको मानसी शिरोडकर. अं, मी ह्या ह्या लाईनीमध्ये येण्याचं कारण माझं माझा ऑलरेडी एक स्टॉल होता, हातगाडी टाईप असतात होतं. तर मी ते करून करून मग एक दिवशी मी तीनाथ नाक्याला गेलेलो, तर मला तिकडे माहीत पडलं की असे असे एक गव्हर्नमेंटची सवलती मिळते फूड व्हॅनवरून. तिकडे मला नंबर मिळाला तर ओमकार सरांचा, मग त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना भेटलो मी, तर त्यांनी मला हे सगळं सांगितलं, कॉन्सेप्ट काय आहे, कसं घ्यायचं, सबसिडी कसं मिळणार, काय मिळणार, हे सगळं. स्वयंभूला आम्ही भेट दिल्यानंतर आम्हाला उद्यम सर्टिफिकेट, गुमास्ता सर्टिफिकेट, सिपाही लायसन्स आणि बी एम सी लेटर आणि सेक्शन लेटर, मला मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत ही सबसिडी मिळाली. स्वयंभूनी आम्हाला हायड्रोलिक पॅनल दिलेले आहे, जे काही उघडणं आणि बंद होण्यासाठी एकदम मस्त आहे. त्यानंतर आम्हाला गॅस स्टोव दिले दोन, त्याने आम्हाला एवढं स्पेस भेटते आतमध्ये सामान ठेवण्यासाठी. प्लस रॅक दिले, त्यामध्ये आम्ही बाहेर काढू शकतो, आत घेऊ शकतो, त्याने आम्हाला हा स्पेस कव्हर होतो. आणि आम्हाला स्वयंभूनी लाइटिंग दिली आहे की एक, दोन, तीन, चार आणि एक पाच दिले असे टोटल.
नमस्कार, मी मानसी शिरोडकर. आम्ही सोळा नंबर पेट्रोल पंपच्या बाजूला स्वयंभूची ही फास्ट फूड ट्रक चालू केला आहे. आपल्या इथे लंच, नॉनव्हेज थाली, व्हेज थाली, परत चपाती भाजी, भुर्जी पाव, आमलेट पाव, खिमा पाव, लिव्हर पेटा, चिकन, चिकन ग्रेव्ही, सुका चिकन, बॉईल एग, अंडा करी, बॉईल फ्राय हे सगळं अवेलेबल असतं सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत.
पाव, ऑमलेट पाव, अंडा करी,
आणि नाश्त्यामध्ये मिसळ पाव, इडली, पोहे, उत्तप्पा हे सगळं अवेलेबल आहे. प्लीज तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन भेट द्या. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.